रनआउटसाठी गाव पिरान इलो आणि हुमऱ्याक आपटान मेलो. नो बॉलसाठी बाबा गेलो पंढरपुरा, इलो तरी वडे, नाही इलो तरी वडे. गटले सराक नको आणि पोटले मराक नको. की मालवणी कॉमेंट्री बऱ्याच जणांनी केली होती, पण थोडकी अशी केंडीच्या स्वरूपात, मस्करीच्या स्वरूपात. येळ बरो तेचो खेळ बरो आणि जेचो येळ वायट तेका झाडार चढलेलो असताना सुद्धा येऊन कुत्रो खायत. पण बोर्डिंग मैदानावरची स्पर्धा आहे, ज्या स्पर्धेनं माझं आयुष्य चेंज केलं. तुम्ही जर इतरांना मोठेपणा दिलात तर आपोआप मोठेपणा तुमच्याकडे चालत होतो. आणि मालवणी भाषेतल्या ज्या म्हणी आहेत त्या कौतुक करण्यापेक्षा दुसऱ्याचं खालीपण कसा करावा हे मालवणी भाषेतून शिकावं.
तुमचे कॉमेंट्रीमध्ये प्रेरणास्त्रोत कोण आहे?
बाबूजींनी ही मालवणी भाषा साता समुद्रापार पोचवली, कारण त्यापूर्वी मालवणी भाषा बोलाक सुद्धा आम्ही मालवणी लोक सुद्धा लाजावतो. IPL साठी सुद्धा माझं ऑडिशन झालं होतं मालवणी मराठी कॉमेंट्रीसाठी, पण मैदानावरची परिस्थिती बघून अचानक तोंडातून एखादी म्हण बाहेर पडते.
कॉमेंट्री करूच्या आधी तुम्ही क्रिकेट खेळायचा की डायरेक्ट कॉमेंट्री?
ह्यो जो काय माझो रंग बदललो ना, ह्यो क्रिकेट खेळल्यामुळेच असतलो. जर तुमका क्रिकेट खेळायचा असात तर फुल प्रॅक्टिस, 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 भरपूर सराव करूक होयो. एक्सपिरियन्स जो असता तोच सध्या मोठा ट्रेनिंगचा काम करता आणि त्यामुळे मालवणीत सांगायचा तर सोमा इलो आणि पाटपरुळा करून गेलो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कसे आहात?
मस्त, मजेत.
तुमच्या या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, धन्यवाद.
तुम्ही तुमच्या कॉमेंट्रीने क्रिकेट विश्वात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर तुमच्या या कॉमेंट्रीची सुरुवात कशी झाली?
कॉमेंट्रीची सुरुवात झाली खरं म्हटलं तर वालावलमध्ये. कुडाळ तालुक्यातील एक सुंदर गाव म्हणजे वालावल. दक्षिण कोकणची काशी म्हटलं जातं तिला, लक्ष्मीनारायणाचं तीर्थक्षेत्र. आणि वालावलीच्या कुणग्यात म्हणजे सातरी भाटला ज्या कुणग्याचा ग्राउंड असा, त्या ग्राउंडात त्या काळी क्रिकेट चालायचा, खूप चांगला क्रिकेट खेळायचा. आणि त्यामुळे थैल्या क्रिकेट बघून बघून हळूहळू माईक हातात घेऊक सुरुवात झाली आणि वालावलीच्या सातरीच्या भाटल्यातच माझ्या कॉमेंट्रीची सुरुवात झाली.
ओके. आणि त्यात तुम्ही खूप सारे म्हणी वगैरे मालवणी वापरता, तर ते कसं सुचतं की ते ऑन the spot असतं की त्यासाठी तुम्ही आधी तयारी करता?
नाही, खरं तर वालावलीच्या सातरी भाटल्यातला हा प्रवास सातरी कर्लीच्या मैदानावर गेला. तिथे SSS trophy म्हणून एक व्यावसायिक स्पर्धा भरवली जायची, ज्या ठिकाणी मुंबई, पुणे, रायगड, सांगली, सातारा, गोवा अशा विविध ठिकाणचे खेळाडू यायचे. खूप मोठी स्पर्धा व्हायची आणि एका दिवशी त्या स्पर्धेत एक एकतर्फीचा सामना चालू होता आणि आयोजक म्हणाले की बादल, असं काहीतरी कर की पुढच्या दोन सामन्यांना प्रेक्षक थांबतील. तर मी बऱ्याच वेळा बऱ्याच मुलाखतीत सांगितलंय की मालवणी कॉमेंट्री बऱ्याच जणांनी केली होती, पण थोडकी अशी केंडीच्या स्वरूपात, मस्करीच्या स्वरूपात. पण त्या मैदानावर मला आयोजकांनी म्हटलं की या सामन्यात मालवणी काहीतरी कर की प्रेक्षक थांबतील. आणि मी म्हटलं की मालवणी करू का, तर हा मालवणी कर. आणि त्या स्पर्धेत पहिल्यांदा मी एवढ्या मोठ्या स्पर्धेत मालवणी कॉमेंट्री केली.
तो दिवस निघून गेला. पुढच्या वर्षी परत मला फरमाईश आली की मालवणी कॉमेंट्री पाहिजे. त्या दिवशीसुद्धा चांगले फीडबॅक आले की दुसऱ्या दिवशी रविवार होता, शेवटचा दिवस, बदल बाकीचे कॉमेंटेटर थोडे त्यांना विश्रांती देऊया, तू मालवणी कॉमेंट्री कर. म्हणजे तो पहिलाच माझा मोठ्या स्पर्धेतील मालवणी कॉमेंट्रीचा प्रयत्न होता आणि पहिल्याच प्रयत्नात मला भरपूर अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं. पण पुढच्या वर्षी जेव्हा मला आमंत्रण आलं की बादल, यावर्षी सुद्धा तुला स्पर्धेत यायचं आणि मालवणी कॉमेंट्रीची विशेष फरमाईश आहे आयोजकांनी, मग malvani mhani, मालवणी वाक्प्रचार ज्या खूपच समृद्ध आहेत आपल्या मालवणी भाषेत, त्या सगळ्या जमवल्या. त्या क्रिकेटच्या मैदानावर, कबड्डीच्या मैदानावर कुठच्या जागेवर बसवता येईल त्याचा अभ्यास केला, थोडी प्रॅक्टिस केली आणि पुढच्या वर्षी सातारी कर्लीच्या स्पर्धेत मी प्रॉपर मालवणी चांगल्यापैकी कमेंट्री केली, जी खूप चांगल्या प्रकारे प्रसिद्ध झाली. तिथे यूट्यूब नव्हतं, पण तिथून मग मालवण बोर्डिंग मैदान, मालवण बोर्डिंग मैदानावर बाबा परब मित्रमंडळाची स्पर्धा, ज्यामध्ये श्याम वाक्कर यांनी मला संधी दिली. आणि त्यानंतर तिथून जो प्रवास झाला मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफी, आणि मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये माझी एक म्हण खूप व्हायरल झाली होती, येळ बरो तेचो खेळ बरो आणि जेचो येळ वायट तेका झाडार चडलेलो असताना सुद्धा येऊन कुत्रो खायत. ही म्हण आदरणीय आमदार संजयभाई पोतनीस यांच्यापर्यंत पोचली आणि ते म्हणाले की अरे या माणसाला शोधून काढ, हे तर खूप महत्त्वाचं वाक्य आहे. आणि त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं की याला शोधा कोण आहे. मग त्यांचे सहकारी माझ्यापर्यंत पोचले. शोभनजी तेंडुलकर यांच्यामार्फत मी सुप्रीमो चषकामध्ये आलो आणि टेनिस क्रिकेटचा वर्ल्ड कप ज्याला म्हटला जातो तो हा सुप्रीमो चषक ज्या जागेवर आज आपण बसलोय आणि अशा मोठ्या स्पर्धेपर्यंत हा मालवणी प्रवास चालला.
ओके. असं कोणता सामना किंवा अशी कोणती टुर्नामेंट आहे जिथे तुम्हाला कॉमेंट्री करताना खूप मजा येते?
सुप्रीमो चषक तर आहेच, बाबा परब मित्रमंडळाची स्पर्धा मालवण बोर्डिंग मैदानावरची आहे, मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफी आहे, पानपराग उसगाव आहे, अशा बऱ्याच स्पर्धा आहेत. म्हणजे प्रत्येक स्पर्धा मी एन्जॉय केली. अगदी ग्रामीण भागात मला कधी कधी गाव मर्यादित स्पर्धेला सुद्धा आयोजक बोलवतात आणि मला वाटत नाही कधी आणि त्या स्पर्धेत जाताना सुद्धा मला असा कधी कमीपणा वाटत नाही की अरे मोठमोठ्या स्पर्धा खेळल्या आहेत, कॉमेंट्री केली तर गाव मर्यादितला कसं जावं. ज्या ठिकाणी मला आदराने बोलवतात, मला म्हणण्यापेक्षा माझ्या मालवणी भाषेचा ज्या ठिकाणी आदर होतो त्या प्रत्येक जागेवर जायला मला आवडतं.
ओके. कॉमेंटेटर म्हणून नाव मिळण्यासाठी सोशल मीडियाचा तुम्हाला कसा फायदा झाला असं वाटतं?
खूपच खूपच सोशल मीडियाचा मला खूपच फायदा झाला. मालवण बोर्डिंग मैदानावरची स्पर्धा आहे ज्या स्पर्धेनं माझं आयुष्य चेंज केलं आणि त्या स्पर्धेत मला ज्यांनी कॉमेंट्री करायला मदत केली अशा काही मान्यवरांची मी नावं शेवटच्या दिवशी घेतली. त्यामध्ये अर्चना परब, ऋषी देसाई, प्रभाकर सावंत, मालवणीतले असे काही, अर्चना परब जिचं नाव घेताना एकाने ते नाव ऐकलं आणि त्या माणसासाठी अर्चना परब ही खूप जिव्हाळीची व्यक्ती होती आणि ती म्हणाली की अरे हा कोण कॉमेंटेटर आहे मला माहिती नाही, हो काय करतो माहिती नाही, पण हा अर्चना परबचं नाव घेतोय, मयेकारीण दिला सोशल मीडियावर म्हणतात.
हो, हो.
आणि अर्चना परबचं नाव घेतलं म्हणून त्याने रेकॉर्डिंग चालू केलं. नेमकं 4 मिनिटाचं 4.5 मिनिटाचं रेकॉर्डिंग त्याने ते केलं पुढचं तिथून आणि ती क्लिप एवढी व्हायरल झाली, एवढी व्हायरल झाली की त्या क्लिपने माझं आयुष्य चेंज केलं. म्हणजे त्या 4 मिनिटाच्या क्लिपने संपूर्ण जगभरात मालवणी कॉमेंट्री पोचवली आणि ती 4 मिनिटाची क्लिप ज्याने बनवली होती बीइंग मालवणीचे प्रमोद आचरेकर यांचे मी कायमच आभार मानतो की त्याने ती क्लिप बनवली. पण बऱ्याच वेळा मी म्हणतो की तुम्ही जर इतरांना मोठेपणा दिलात तर आपोआप मोठेपणा तुमच्याकडे चालत होतो. त्या जागेवर मी अर्चना परबचं नाव घेतलं म्हणून प्रमोद आचरेकर यांना वाटलं की पुढचं रेकॉर्डिंग करूया, म्हणजे तो योगायोग होता. अर्चनाताईचे आभार आहेत, प्रमोदचे सुद्धा मनपूर्वक आभार असतीलच.
बरोबर. तुमची जी कॉमेंट्रीची स्टाईल आहे थोडीशी गमतीशीर, मजेशीर, हटके आहे. तर असं तुम्हाला प्रेक्षकांकडून किंवा खेळाडूंकडून असं काय प्रतिक्रिया मिळाली?
नाही, बऱ्याच वेळा मला खेळाडूंकडून खूप चांगलं सहकार्य मिळालं. कारण मालवणी भाषा तुमका पण माहिती असा, थोडी केंडीची भाषा आणि मालवणी भाषेतल्या ज्या म्हणी आहेत त्या कौतुक करण्यापेक्षा दुसऱ्याचं खालीपण कसा करावा हे मालवणी भाषेतून शिकावं. त्यामुळे क्रिकेटमधल्या म्हणी मैदानावर वापरताना मला पण भीती असायची की खेळाडू कसे रिॲक्ट होतील. पण आवर्जून मी दरवेळेला सुरुवात करतानाच म्हणायचो की माझ्या malvani mhani कुठच्याही खेळाडूला पर्सनल उद्देशून नाही आहेत, तर मैदानावरच्या परिस्थितीला पोषक अशा त्या म्हणी आहेत. त्यामुळे कुठच्याही खेळाडूने, कुठच्याही संघाने, कुठच्याही टीम ओनरने आजपर्यंत माझ्या मालवणी कॉमेंट्रीवर आक्षेप घेतले नाहीत आणि त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानेन. जेव्हा मी मालवणी कॉमेंट्री सुरुवात केली तेव्हा दोन मोठे व्यावसायिक संघ सिंधुदुर्ग जिल्ह्यात होते आणि ते म्हणजे रोहित स्पोर्ट वेंगुर्ला, ज्याचे मालक होते रोहित बोवलेकर, आणि फ्रेंडशिप चेनवणचे मालक देवेंद्र नाईक यांचे मनपूर्वक आभार मानतोय, कारण त्यांच्या टीमच्या एकाही खेळाडूने कधीही माझ्यावर आक्षेप घेतला नाही आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळपास सगळ्या स्पर्धांमध्ये या दोनपैकी एक संघ फायनलपर्यंत असायचा.
अच्छा. तुमचे कॉमेंट्रीमध्ये प्रेरणास्त्रोत कोण आहे?
अर्थातच समीर पांढरे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कॉमेंट्रीचा हिरा ज्याला आम्ही म्हणतो, अशोक नाईक, त्याचप्रमाणे माझे अगदी जिवलग मित्र श्याम वाक्कर हे माझे कॉमेंट्रीमधले प्रेरणास्रोत आहे सिंधुदुर्ग जिल्हा स्तरावर. आणि वरच्या स्तरावर जर म्हटलं तर हरेश पंड्या सर, कुणाल दाते, चंदू शेटे हे माझे जिवलग मित्र, ज्यांच्याकडून सुद्धा बरंच काही शिकण्यासारखं असतं. पण या सगळ्यांकडून शिकण्यासारखं खूप असतं. पण मी अभिमानाने सांगतो की माझ्या कॉमेंट्रीची माझी स्वतःची एक वेगळी शैली मी विकसित केली आणि माझ्यावर Badal Chaudhari कोणाची तरी कॉपी करतो हा शिक्का लागू नये याचा मी काळजीपूर्वक विचार करतो आणि तसा प्रयत्न पण करतो.
ओके. कॉमेंट्रीच्या माध्यमातून तुम्ही मालवणी भाषेचा प्रसार करताय. ओके. तर तुम्हाला अजून काय इच्छा आहे की मालवणीसाठी अजून काय करता येऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
मालवणीसाठी खूप काय करण्यासारखे असा. मच्छिंद्र कांबळी बाबूजींचे मनपूर्वक आभार असत. बाबूजींनी ही मालवणी भाषा साता समुद्रापार पोहोचवली, कारण त्यापूर्वी मालवणी भाषा बोलाक सुद्धा आम्ही मालवणी लोक सुद्धा लाजावतो. आज मालवणी भाषा सोशल मीडियावर, क्रिकेटच्या मैदानावर, कबड्डीच्या मैदानावर malvani म्हणीमुळे, मालवणी कॉमेंट्रीमुळे एवढी प्रसिद्ध झाली की एवढी फरमाईश होते. एवढे दिग्गज कॉमेंटेटर असताना सुद्धा बऱ्याच वेळा आयोजक मला म्हणतात की बादल, तुझी फरमाईश आली, चल परत एकदा तू बस. तर बऱ्याच गोष्टी आहेत मालवणीसाठी करण्यासारख्या. ही मालवणी वेगवेगळ्या नाटकाच्या माध्यमातून, चित्रपटांच्या माध्यमातून अजून लांबपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याकडे स्कोप आहे.
अनेक मोठमोठ्या स्पर्धा होतात. IPLसाठी सुद्धा माझं ऑडिशन झालं होतं मालवणी मराठी कॉमेंट्रीसाठी. संधी मिळू शकली नाही, पण एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मला मालवणीची चर्चा होणं हे सुद्धा काही कमी नव्हतं. दूरदर्शनवर किंवा TVवर सुद्धा आता IPLचं प्रक्षेपण चालू आहे. या IPLमध्ये सुद्धा भविष्यात Badal Chaudhari असला नसला तरी मालवणी कॉमेंट्री ऐकायला यावी, ही मात्र मनपूर्वक इच्छा आहे.
ओके. तुमची आवडती malvani mhani कोणती?
येळ बरो तेचो खेळ बरो, जेचो येळ वायट तेका झाडार चडलेलो असताना येवन कुत्रो खायत, ही malvani mhani. रनआउटसाठी बाबा गेलो, रनआउटसाठी गाव पिरान इलो आणि हुमऱ्या गापटान मेलो. नो बॉलसाठी बाबा गेलो पंढरपुरा, इलो तरी वडे ना इलो तरी वडे. मिस फिल्डिंगसाठी अर्चना परबने दिलेली म्हण होती, काखेत रवळी गावभर होळी. गटले सराक नको आणि पोटले मराक नको, ही कोरोना काळात श्याम वाक्कर यांच्या सौभाग्यवतीने सुचवलेली म्हण होती. चुलीर खापार आणि गावभर यापार ही मिसफिल्डिंगसाठी प्रदीप देऊलकर यांच्या आईने सुचवलेली एक malvani mhani होती. अशा बऱ्याच म्हणी आहेत आणि त्या अगदी ओघाओघात येतात. पाठांतर असं काय नसतं, पण मैदानावरची परिस्थिती बघून अचानक तोंडातून एखादी म्हण बाहेर पडते.
ओके. तुम्ही Cricket Commentary व्यतिरिक्त अजून काय करता?
मी जगातील सगळ्यात मोठी आर्थिक संस्था ज्याला म्हटली जाते LICमध्ये मी सध्या जॉब करतोय. खूप चांगला माझा जॉब आहे आणि माझ्या संस्थेकडून सुद्धा मला खूप चांगलं सहकार्य मिळतं. क्लास 1 पोस्टसाठी मी एक्झाम दिली, पास झालं, माझं सिलेक्शन झालं. पण क्रिकेटचं वेड, समालोचनाचं वेड असल्यामुळे सध्या तरी क्लास 1ची थोडीशी बॅकग्राऊंडला ठेवली. भविष्यात कधीतरी LICचा क्लास 1 ऑफिसर होऊन फुल टाईम मी LICचीच सेवा करेन. पण सध्या थोडे दिवस मी थांबलो आहे, कारण मालवणीची सेवा करण्यासाठी सध्या तरी जी प्रगती इतर माझ्या सहकाऱ्यांकडून अपेक्षित ती करण्यासाठी थोडा मार्गदर्शन त्यांका गरजेचा. जेव्हा म्हाका कळतलं की आता माझ्या बरोबर माझ्या मागचे माझे सहकारी मालवणीचो झेंडो व्यवस्थित सांभाळतले, तेव्हा मात्र याच्यातून मी मागे येऊन दुसऱ्या मार्गावर नक्की जाण्याचा विचार करेन.
ओके. मग तुमका घरच्यांचो कसो सपोर्ट हा?
घरच्यांचो तर खूपच सपोर्ट असा. माझी बायको, माझी मुला, माझी आई, माझे भाव, बहिणी, भावजई, पुतणे, सगळ्यांचे खूप सपोर्ट. म्हणजे मी स्पर्धेक जाताना माझे बूट धुण्यापासून कपड्यांची तयारी करणं, माका लागणारी ट्यूब, माका मेकअपला काय लागतला, चेहऱ्याक लावक काय लागतला, कारण माझो चेहरो म्हणजे मी काळो न्हय, सावळो न्हय तर काळो असं ह्या माका पण माहिती आहे. पण तरी सुद्धा माझ्या घरच्यांचो, खास करून मुलींचो लक्ष असता मी कपडे खंयचे घ्यायचे, कपडे कसे घालायचे, लूक कसो ठेवायचो, गॉगल कसे वापरायचे, या सगळ्या गोष्टींसाठी माझ्या घरच्यांचो खूप सपोर्ट. आणि माझ्या आईचे विशेष आभार असत. इयत्ता तिसरीत असताना मी पहिला भाषण केलंय आणि माझा पहिला भाषण माका माझ्या आईन लिहून दिलेला. त्या काळातली आई मॅट्रिक पास असल्यामुळे आईचं शिक्षण खूप चांगला होता आणि अजूनही माझ्या आईचे उपकार माझ्यावर असत. अजूनही मी आईकडेच राहतोय, ही एक माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असा. आणि आईचे तर खूपच आभार, जिने आयुष्यातला पहिला भाषण माका लिहून दिला आणि त्यामुळे आज या जागेवर मी पोचले.
ओके. कॉमेंट्री करूच्या आधी तुम्ही क्रिकेट खेळायचा की डायरेक्ट कॉमेंट्री?
भरपूर भरपूर क्रिकेट खेळलो. म्हणजे कदाचित ह्यो जो काय माझो रंग बदललो ना, ह्यो क्रिकेट खेळल्यामुळेच असतलो.
कुडा वेंगुर्ला पट्ट्यातला असा खयचाच क्रिकेटचा ग्राउंड नाही होता ज्या ठिकाणी आम्ही खेळलो नाही. म्हणजे गुरुवारी आमचा क्रिकेट चालू जायचा. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार घे म्हणान क्रिकेट खेळायचा. एखाद्या जागेवर जिंकलो तर दुसऱ्या जागेवर परत खेळायचा, हरलो तर दुसऱ्या टुर्नामेंटीक एंट्री टाकायची. काय काय स्पर्धा सोमवारी चालायचे, त्या सोमवारपर्यंत खेळायचा. ओव्हरआर्म क्रिकेट भरपूर खेळलो. हळूहळू ओव्हरआर्म क्रिकेटमधून अंडरआर्म क्रिकेट खेळलोय. अंडरआर्म क्रिकेटमध्ये सुद्धा खूप मोठमोठे स्पर्धा आम्ही जिंकले, आमच्या टीमने जिंकले. माझी वैयक्तिक बक्षिसांसुद्धा असत. म्हणजे ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये ओपनर, बॅटर आणि विकेट किपर ही माझी जबाबदारी. आमच्या श्री इलेव्हन वालावल संघाची कॅप्टनशिपसुद्धा आमच्या सिनियर खेळाडूने माझ्याकडे काही वर्षांसाठी दिली. समर्थ वालावल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक वालावल हे अंडरआर्म क्रिकेटचे दोन संघसुद्धा मी बऱ्यापैकी चालवले.
अरे वा!
त्या संघाची सुद्धा बरीच विजेतेपदा आणि वैयक्तिक बक्षिसासुद्धा माझ्या नावावर. आणि त्यामुळे क्रिकेट अगदी मनापासून आवड होतीच. आणि क्रिकेटची आवड, क्रिकेटमध्ये कॉमेंट्री करताना सुद्धा मी एक विचार केलेला आहे की पंच म्हणून करिअर करूचा. MCA पॅनलची अंपायरिंगची परीक्षासुद्धा मी दिलंय, पास झालंय. एक मॅचसुद्धा मी केलंय पुणे विरुद्ध सिंधुदुर्ग. पण दुर्दैवान पंचगिरीमध्ये माझ्या करिअरला स्कोप मिळालो नाही किंवा कदाचित माझ्या लक्ष्मीनारायणाच्या मनात काहीतरी वेगळा होता. त्यामुळे पंचगिरीतसून मी कॉमेंट्रीमध्ये येयलंय आणि कॉमेंट्रीन जा काय माका दिला तर सध्या शब्दात सांगणं खूपच कठीण.
बरोबर. सध्या क्रिकेटचे खूप सारे स्पर्धा भरतात. खूप आता मोठ्या लेवलला पण भरतात. प्राइजेस वगैरे खूप त्यांचे मोठे असतात. तर काय वाटतं तुमका याबद्दल, कसं वाटतं?
नाही, खूप बरा वाटतं बघून, कारण आम्ही जा क्रिकेट खेळलो ना, माका एक स्पर्धा आठवता, काळशामधली होती, आमच्या टीमने खेळलेली स्पर्धा होती. फायनलमध्ये आम्ही प्रवेश केलो तरी आमचे सगळे खेळाडू सकाळपासून उपाशी होते. बाजूला एक वडापावचो स्टॉल होतो आणि त्यांका आमच्या कॅप्टनने जाऊन सांगला की ह्या बघा, आमच्याकडे पैसे नाहीत पण खूप भूक भूक लागली पोरांका, वडापाव तरी द्या. तर पैसे कसे देतलास? तर पैसे आमका फायनलमध्ये आम्ही गेलो, 2 नंबरचा बक्षीस तरी असा, तुम्ही आयोजकांशी बोला, डायरेक्ट बक्षीस तुम्ही घेतला तरी चलात, पण आता आमका वडापाव तरी द्या. आणि त्या आयोजकांनी वडापाव दिले. ती ट्रॉफी आज त्या ट्रॉफीक 20-22 वर्ष झाली, मोडली ट्रॉफी, पण अजून मी ती जपान ठेवले. एवढीशीच ट्रॉफी आहे, पण आमच्या मना काळजातली अगदी असा ती ट्रॉफी. आणि त्याबरोबर आणखी एक माका आठवता की पहिल्या वर्षी आम्ही खेळाक गेलो, आमच्याकडे एक बॅट नव्हती आणि आयोजकांची आम्ही एक बॅट मागितली. तर आयोजकातल्या एकान म्हटल्यान की अरे बॅटी नाही तर खेळाक इलात कितें? आणि ता इतक्या वाक्य आम्ही आमच्या सगळ्या पोरग्याने मनाक लावून घेतला. पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही तयारीन गेलो तेव्हा आमच्या 11 प्लेयरांचे मिळून 12 बॅट आमच्याकडे स्वतःच्या वैयक्तिक मालकीचे होते.
अरे वा!
त्यामुळे आज जा काही क्रिकेट बघतो म्हणजे एक वडापाव खाऊन दिवस काढलेले खेळाडू आज बिसलरी पाणी म्हणा, टिफिनचं जेवण म्हणा, चांगल्या हॉटेलात राहण्याची सोय, सुप्रीमो चषकासाठी आणि अनेक स्पर्धांसाठी खेळाडू विमानात प्रवास करतात. ह्या बघून खरोखरच मनाक बरा वाटता की टेनिस क्रिकेटमध्ये सुद्धा पैसो आता इलो.
बरोबर, बरोबर. आता आपल्या गावचे जे पोरं असत, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, त्यांका क्रिकेटमध्ये करिअर करूचा असला किंवा क्रिकेट रिलेटेड कोणतं पण क्षेत्र असा, त्याच्यामध्ये करिअर करूचा असला तर सुरुवात कशी करू काय करू वया?
क्रिकेटमध्ये जर करिअर करूचा असात तर पहिल्या आधी मनाकडे ठरवचा आणि एकदा तुम्ही मनाकडे ठरवलात काय पूर्णपणे त्याच्यात उतरायचा असा, मग त्या पार्ट टाइम नाही. जर तुमका क्रिकेट खेळायचा असात तर फुल प्रॅक्टिस, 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 भरपूर सराव करूक होयो. बॅटिंग असत, बॉलिंग असत, फिल्डिंग असत. जर तुमका क्रिकेटमध्ये अंपायर बनायचा तर सगळे रूल तुमका, रेग्युलेशन, लॉ याचो अभ्यास करूक होयो, फॉलो करूक होयो. जर तुमका स्कोरर बनायचा, कारण क्रिकेटमध्ये खूप स्कोप असा. कॉमेंटेटरांका मागणी असा, स्कोररला मागणी असा, पंचांका मागणी असा, खेळाडूंका सुद्धा मागणी असा. पण क्रिकेटमध्ये खेळाडू म्हणून जर तुमका करिअर करूचा असा तर खूप वरच्या लेवलचा क्रिकेट तुमका खेळायचा लागत आणि त्यासाठी परिश्रम सुद्धा तुमका तसेच घेवचे लागतले.
बरोबर. त्याचं फॉर्मल ट्रेनिंग चांगल्या आता आपल्या गावचे जे पोरं असत, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, त्यांका क्रिकेटमध्ये करिअर करूचा असला किंवा क्रिकेट रिलेटेड कोणतं पण क्षेत्र असं, त्याच्यामध्ये करिअर करूचा असला तर सुरुवात कशी करू काय करू वया?
क्रिकेटमध्ये जर करिअर करूचा असात तर पहिल्या आधी मनाकडे ठरवचा आणि एकदा तुम्ही मनाकडे ठरवलात काय पूर्णपणे त्याच्यात उतरायचा असा, मग त्या पार्ट टाइम नाही. जर तुमका क्रिकेट खेळायचा असात तर फुल प्रॅक्टिस, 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 भरपूर सराव करूक होयो. बॅटिंग असत, बॉलिंग असत, फिल्डिंग असत. जर तुमका क्रिकेटमध्ये अंपायर बनायचा तर सगळे रूल तुमका, रेग्युलेशन, लॉ याचो अभ्यास करूक होयो, फॉलो करूक होयो. जर तुमका स्कोरर बनायचा, कारण क्रिकेटमध्ये खूप स्कोप असा. कॉमेंटेटरांका मागणी असा, स्कोररला मागणी असा, पंचांका मागणी असा, खेळाडूंका सुद्धा मागणी असा. पण क्रिकेटमध्ये खेळाडू म्हणून जर तुमका करिअर करूचा असा तर खूप वरच्या लेवलचा क्रिकेट तुमका खेळायचा लागत आणि त्यासाठी परिश्रम सुद्धा तुमका तसेच घेवचे लागतले.
बरोबर. त्याचं फॉर्मल ट्रेनिंग चांगल्या कुठे मिळत?
टेनिस क्रिकेटचा ट्रेनिंग देणारी संस्था तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या तरी नाही असा, पण अनुभव जो म्हणतात एक कप्तान मेलो.
अच्छा. फिल्डरने झक्कास झेप घेतली, म्हणजे कॅच पकडला मस्तपैकी.
फिल्डरने अगदी चित्त्यासारखी घेतलेली झेप होती, एका हातात टिपलेलो झेल होतो आणि ह्यो झेल बॉलरच्या नावावर जमा होतलो, पण सगळी मेहनत असा ती या फिल्डरची असा. आणि मनानच एका म्हटलं जाता मालवणी भाषेत, आयजीच्या जीवार बायजी उदार आणि सातशेच्या जीवार जावई सुभेदार.
अरे वा! विकेट गेला पहिल्याच बॉलवर, जे प्लेअर पहिल्याच बॉलवरती आउट झाला.
पहिल्याच बॉलवर बॅटर बाद झालो. क्रिकेटच्या परिभाषेत जेका गोल्डन डक म्हटलो जाता, पण मालवणी भाषेत मालवणी दशावतारात जसो असता एका प्रवेशाचो इंद्र, तसो ह्यो इंद्र इलो आणि वापस गेलो परत एकदा आपल्या डगआउटच्या दिशेन. मालवणीत सांगायचा तर सोमा इलो आणि पाठपुरावा करून गेलो.
<laughs> बॅट्समन आणि बॉलरमध्ये तुतुमय चालू झाली, त्यांच्यात भांडणं चालू झाली.
बॅट्समन आणि बॉलरमध्ये ही खडाजंगी मैदानावर चालू असा, पण तुमका भांडण काय होऊचा नाही, त्याच्यातून काय निष्पन्न होऊचा नाही. मैदानावर पंचांची करडी नजर तुमच्यावर असा आणि असोच जर वाद करीत रावलात तर पंच जो काय निर्णय तुमच्या विरोधात देतले तो तुमका मान्य करूचो लागतलो. आणि मालवणीत एक म्हण असा, ती कायम लक्षात ठेवा, रानपिनी वांगडा वाकडा तो खातलो चुलीतली लाकडा.
अरे वा, खूप छान. दादा, तुमचे पुढचे प्लान्स काय आहेत?
पुढचे प्लॅन आता जसं मी सांगितले तसं प्रमोशन वाट बघते माझी. माझ्या संस्थेला सुद्धा, संस्थेला जरी गरज नसली तरी माझ्यासाठी प्रमोशनची गरज आहे, कारण प्रमोशनसाठी मी फेलोशिप पूर्ण केली, MBA पूर्ण केले आणि आता त्याचा उपयोग करून भविष्यात प्रमोशन घेऊन माझ्या संस्थेसाठी भरीव योगदान देण्याचा प्रयत्न राहील. मालवणी भाषेसाठी अजून युवा समालोचक कार्य करतायत, त्यांना मार्गदर्शन करण्याची माझी इच्छा आहे. समालोचनापेक्षा सुद्धा निवेदनामध्ये जास्त करिअर आहे. मी बऱ्याच माझ्या मित्रांना सांगतो, कॉमेंट्री कोण पण करेल, एवढं पण सोपं नाही आहे. म्हणजे कॉमेंट्री अगदी थोड्या प्रयत्नात करता येईल, पण अँकरिंग शिकावं, निवेदन करावं, प्रोटोकॉल कसे असतात, मान्यवरांचे सत्कार सन्मान, त्यानंतरची भाषणं, त्याला लागणारा प्रोटोकॉल, जो अभ्यास माझ्याकडे आहे तो नवीन पिढीला द्यावा, शिकवावा. त्यासाठी काहीतरी इन्स्टिट्यूट उभारावी, तयार करावी असा एक मानस आहे. बघूया, लक्ष्मीनारायणाची इच्छा.
धन्यवाद दादा, तुम्ही पॉडकास्टसाठी वेळ दिलात. खूप काही शिकायला मिळालं तुमच्याकडून. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद निलेश, आभार. पण जाता जाता आभार असत ज्यांनी माका या कॉमेंट्रीसाठी विशेष सहकार्य केला, श्याम वाक्कर माझे मित्र, सातेरी कर्लीच्या मैदानावरची SSS trophy, ज्या ठिकाणी सातेरी भाटला वालावलवरसून माझा प्रवास झालो, थंयसून बाबा परब मित्रमंडळाची स्पर्धा, मालवण बोर्डिंग मैदानावरती कोकण नावची स्पर्धा असा, देवबाग चषक असा, आणि त्याचबरोबर कुडाळची प्रिन्स समादेवी कलेश्वर मित्रमंडळाची स्पर्धा, लाजरी चषक, जय हनुमान कासार्ड्याची स्पर्धा, देवगडची आनंदवाडी स्पर्धा, रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावची स्पर्धा, यंगस्टार कणकवली, त्या स्पर्धेत माका एका वर्षासाठी सुद्धा संधी मिळालेली. ऑक्सिजन मास्टर आणि सिंधुदुर्ग प्रीमियर लीग हे मुंबईचे स्पर्धा आणि तसेच गोय राज्यातले मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफी, वेदांत 11 हरमलची स्पर्धा, MGP trophy असा, मोरजीची खिंडीर बॉईज मोरजीची स्पर्धा, पानपराग उसगावची स्पर्धा, तिसवाडी क्रिकेट लीग, युनायटेड पोंजेकर, असे बरेच स्पर्धा ज्यांनी ज्यांनी म्हाका संधी दिली, सगळ्यांचीच नावां घेणं शक्य नाही आसा, पण ज्यांची नावां घेतले तेंचे आणि ज्यांची नावां घेवची रवले तेंचे मनपूर्वक आभार आसत. असाच प्रेम मालवणी भाषेवर करा. जा मालवणी भाषेत प्रेम तुम्ही बाबूजींका दिलात, मच्छिंद्र कांबळींका दिलात, वस्त्रहरणला दिलात, जा प्रेम तुम्ही माझ्या मालवणी कॉमेंट्रीक देतात, Badal Chaudhari देतात, ताच प्रेम भविष्यातल्या सुद्धा मालवणीच्या सगळ्या कलाकारांका तुम्ही देवा. निलेशजी, मनपूर्वक आभार. तुमच्या पॉडकास्टमध्ये तुम्ही माका संधी दिलात, व्यक्त होण्याची माका तुम्ही दिलेली ही संधी आणि त्याबद्दल तुमचे, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. देव बरा करो गाववाल्यानो.
Thank you, खूप खूप आभारी.